काल रात्री 31 डिसेंबरच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने जी कारवाई धुळे पोलिसांकडून करण्यात आली, त्याचा थोडक्यात आढावा मी या ठिकाणी देत आहे. एकूण 40 पोलीस अधिकारी आणि 200 अंमलदार यांनी ही 33 ठिकाणी नाकाबंदी काल आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेली होती. त्याच्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस, म्हणजे दारू पिऊन वाहने चालवणे, याच्या 91 केसेस आपण केलेल्या आहेत. भारतीय हत्यार कायदा याच्यामध्ये दोन पिस्टल्स आपल्याला नाकाबंदीमध्ये मिळालेले आहेत आणि पाच जिवंत राऊंड्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याचा देखील गुन्हा दाखल करून आपण तपास करत आहोत. दारूबंदी कायद्यान्वये आपण एकूण 99 केसेस केलेल्या आहेत. या केसेस ड्रंक अँड ड्राईव्ह त्याच्यापेक्षा वेगळ्या आहेत, म्हणजे 91 ड्रंक अँड ड्राईव्ह आणि 99 दारूबंदी एवढ्या केसेस आपण केलेल्या आहेत. जुगार कायद्यान्वये आपण 19 केसेस काल जिल्ह्यामध्ये दाखल केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये गुटख्याची देखील मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे आणि 30 लाखाचा माल आपण जप्त केलेला आहे आणि सोनगीर येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रमाणे आपण एकूण 12.5 लाखांचा मुद्देमाल आपण या अनुषंगाने जप्त केलेला आहे. मोटर व्हेकल ॲक्टमध्ये सुद्धा 117 वाहनांवर आपण कारवाई केलेली आहे आणि जवळजवळ 50 हजारांचा याच्यामध्ये दंड देखील आपण आकारलेला आहे. धन्यवाद.